परवा ghatkopar च्या पेट्रोल पंपालगत असणाऱ्या 120 फूट बाय 120 फूट आकारमानाचं होर्डिंग त्या पेट्रोल पंपावर कोसळलं आणि त्या दुर्घटनेत जवळपास 14 लोक मृत्युमुखी पडले आणि 70 लोक जखमी झाले. या दुर्घटनेची चौकशी सुरू आहे, पण परवा दुपारी अचानक मुंबईत मळब दाटून आलं आणि सोसाट्याचा वारा सुटला, ज्यात धुळीचं वादळ रस्तोरस्ती घोंगावू लागलं आणि नंतर पाऊसही पडला. ही नैसर्गिक कारणं देताना आपण या होर्डिंगच्या कोसळण्यामागची शास्त्रीय कारणं दुर्लक्षित करून पुढे निघालोय हे लक्षात घ्या. वारा सोसाट्याचा होता, 50 किलोमीटर पर आवरच्या वेगानं न वाहता तो 70 किलोमीटर पर आवरच्या वेगानं धावला, वाहिला आणि मग हे असं होतं. नॅचरल कॅलॅमिटी आहे. होर्डिंग नॅचरल कॅलॅमिटी नव्हती हे लक्षात घ्या. होर्डिंग कुठल्या तरी एखाद्या लबाड लांडग्यानं उभारली होती स्वतःचे खिसे भरण्यासाठी. खरं तर या दुर्घटनेनंतर महानगरपालिका प्रशासन खडबडून जागं झालं आहे असं म्हटलं जातं अशा कुठल्याही दुर्घटनेनंतर. आणि ते तर नेहमीच होतं, नेहमीचंच आहे. दुर्घटना घटेपर्यंत झोपलेले हे लोक नंतर मात्र खडबडून जागे होतात. मुंबई शहरात अशा अनेक दुर्घटना सातत्यानं घटत असतात, पण त्यातल्या मोजक्याच घटना ह्या प्रकाशात येतात आणि त्यांची चर्चा होते. अनेक तडजोडी, नियमांची पायमल्ली ही चिरीमिरीच्या आमिषानं पालिका अधिकारी करत असतातच, त्यांचा जन्मच त्यासाठी झाला आहे. त्या सगळ्याच तडजोडी पुढे अपघातात परावर्तित होत नाहीत, त्यामुळे लोकांच्या लक्षात येत नाहीत. पण भ्रष्टाचाराचं कुरण सातत्यानं चर्वण करतच असतं, चालूच असतं ते. आज मी ghatkopar च्या छेडानगर जंक्शनवरच्या CNG पंपाला खेटून असणाऱ्या त्या महाकाय होर्डिंगच्या कोसळल्यानं झालेल्या दुर्घटनेचा मागोवा घेणार आहे. त्यामुळे कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9.
सैन्य आणि क्रीडा क्षेत्रात करिअर करायचे? नेताजी सुभाषचंद्र बोस सैनिकी निवासी शाळा, पुणे. ॲडमिशनसाठी संपर्क 960 781 1662.
मित्रो नमस्कार. एक दोन नाही तर तब्बल 14 निरपराध मुंबईकरांचा जीव परवा त्या महाकाय होर्डिंगनं घेतला, ज्या होर्डिंगची साईज खरं तर 40 फूट बाय 40 फूट असायला हवी होती. महापालिकेच्या परवाना पत्रात तसं स्पष्ट लिहिलं आहे, तरीही हे होर्डिंग जवळपास 80-80 फूट एक्स्ट्रा वाढवण्याचा उद्दामपणा एखादा होर्डिंग मालक करू शकतो का? 14,400 स्क्वेअर फीट क्षेत्रफळ असणारे होर्डिंग जिथं लावलं होतं तिथं हा सांगाडा पेलण्यासाठी तेवढ्याच क्षमतेचा पाया असायला हवा होता, जो मिसिंग होता. या होर्डिंगवर दर फुटाला एक 4 इंचाचं भोग पाडलेलं असणं गरजेचं होतं, म्हणजे त्या छिद्रांमधून वाहणारा वारा पास होईल आणि हवेच्या प्रवाहाचा प्रतिरोध कमी होईल. पण यातलं कुठलंच भान या होर्डिंगच्या उभारणीच्या वेळेस पाळलं गेलेलं नव्हतं. एवढा उन्मत्तपणा एखादा कंत्राटदार केव्हा करतो? जब सय्या भये कोतवाल. या होर्डिंगचं 10 वर्षांसाठीचं कंत्राट ज्याच्याकडे होतं त्या bhavesh bhinde याचे राजकीय बाप जर मजबूत असतील तरच तो एवढा मुजोर होऊ शकतो. जब सय्या भये कोतवाल तो अब डर काहे का है.
इगो मीडिया प्रायव्हेट लिमिटेड असं नाव असलेल्या एका कंपनीचा हा भिडे डायरेक्टर, भिडे नाही भिंडे. पण या भिंडेचे डायरेक्टर कोण, तर आपले वांद्र्याचे साहेब. याला साहेबाकडे नेला कोणी, तर संजय राऊत, संजय राजाराम राऊत आणि त्यांचे बंधू सुनील राजाराम राऊत यांनी रीतसर गंडाबंधन करून याचा उबाठा सेनेत प्रवेश वगैरे झालेला आहे असं म्हणतात बुवा. आणि त्या बदल्यात महानगरपालिकेतल्या सत्तेचा फायदा उचलत या मंडळींनी भावेश भिंडेला या एकच नाही तर अनेक होर्डिंगची कंत्राटं मिळवून दिलेली आहेत. कंपनीचा डायरेक्टर संचालक bhavesh bhinde आहे, पण त्या कंपनीतले पार्टनर, सायलेंट पार्टनर, छुपे पार्टनर, स्लीपिंग पार्टनर कोण याचाही शोध घ्यायला हवा. कोण आहे हा bhavesh bhinde? 2009ला भांडूपमधून हा भिंडे जो आहे तो विधानसभेच्या निवडणुकीला देखील उभा होता. डिपॉझिट जप्त झालं, पण त्या निवडणुकीसाठी सादर केलेला त्याचा पोलीस रेकॉर्ड जो आहे तो बाहेर आला आहे. त्यात याच्यावर बलात्काराचाही गुन्हा दाखल झालेला असं समजतं. दुसरं म्हणजे एकूण 22 वेळा, 22 की 21 वेळा भिंडेनी पालिकेच्या किंवा खाजगी मालमत्तांमध्ये आपली होर्डिंग अनधिकृत्य उभी केल्याच्या तक्रारी आल्यामुळं त्याच्यावर तेवढ्याच वेळा गुन्हेही दाखल झालेले. मित्रो, bhavesh bhinde आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो, त्या फोटोत शेजारी दिसणारे सुनील राजाराम राऊत, याला आपण विरोधकांचा प्रोपोगंडा वगैरे म्हणूयात, पण असं म्हटल्यानं सत्य लपत तर नाही ना. ज्या जागेत हे महाकाय होर्डिंग उभं होतं ती जागा रेल्वेच्या मालकीची आहे आणि त्यामुळं आता महापालिका हात वर करेल, पण जागा मालक कोणी का असेना त्याचं काम जागेचं भाडं घेणं, करार करून ती जागा देणं. पण अशी महाकाय होर्डिंग जी असतात त्यांच्या उभारणीसाठी तांत्रिक परवानगी महानगरपालिकाच देते. बरं, या होर्डिंगबाबत सातत्यानं तक्रारी जात होत्या. सामान्य नागरिकांनी या होर्डिंगच्या कोसळण्याचा धोका हा पालिकेच्या निदर्शनास आणून दिलेला होता. आता नाही, अगदी वर्षभरापूर्वी स्क्रीनवर जे पत्र दाखवतोय त्यात नेमकं हेच लिहिलंय. तक्रारी जात होत्या. यावर गेल्या महिन्यात पालिकेनं भावेश भिंडेला नोटीस पाठवून हे होर्डिंग काढून टाकावं असे निर्देश दिलेले होते. मग त्याने पुन्हा उद्दामपणा दाखवत त्याच्याकडे दुर्लक्ष केलं या नोटिशीकडे. हा उद्दामपणा येतो कुठून? तर मी जसं मगाशी बोललो की जर तुमचे राजकारण्यांशी घरोब्याचे संबंध असतील, तुम्ही त्यांचे पार्टनरच असाल तर ही गुर्मी येणारच, येतेच. पण अशीही माहिती पुढे येते की भावेश भिंडेंची जी कंपनी, त्या कंपनीत बरेच राजकीय नेते किंवा नेत्यांचे बंधू पार्टनर आहेत आणि भांडूप काय, घाटकोपर काय, सगळ्या पूर्व उपनगरावर या कुटुंबियाची मालकी असल्यासारखे हे नेहमी वागत असतात. सकाळ सकाळी भोंगा काय वाजतो, मग दिवसभर अजून काय काय वाजतं. आणि यांचे लोकसभा उमेदवार संजय दीना पाटील त्यांच्यातला उद्दामपणा बघा.
भाई अभी अंदर जाके अंदर अभी किरीट भाई अंदर जाएंगे, उनको निकाल के लाएंगे, आप चिंता मत कीजिए. वो सुपरमैन है, जाके सबको निकाल के लाएंगे. दूसरे सुपरमैन बाजू में है, सब सुपरमैन अंदर जाके निकाल के लाएंगे.
जायची गरजच नव्हती आतमध्ये. यांना फायर ब्रिगेडवाल्यांना थांबवलं आणि आत जाऊन आले एकटे बॅटरी. यांना फायर ब्रिगेडवाल्यांना थांबवलं आणि आत जाऊन आले एकटे बॅटरी घेऊन. गरजच नव्हती ना तिकडे. आता आतमध्ये सगळ्यांना बाजूला करून आपले सगळे प्रशासन आहे ना, पण आपले साहेब
सुपरमैन है, सुपरमैन है, जाके अंदर जाएंगे और निकाल के लाएंगे सबको. देखो गए, वापस गए, देखो गए, अभी गए, एक को लेके आए, वापस लेके आएंगे.
पण ते थांबतात ना, सगळे थांबून जातात साहेब, तोपर्यंत सगळं थांबतं ना. नाही.
एका बाजूला निष्पाप जनता जी वारा आणि पाऊस यांपासून वाचण्यासाठी त्या पेट्रोल पंपाच्या आसऱ्याला गेली होती, काही देणं घेणं नव्हतं, त्यांच्यावर हा काळाचा महाकाय घाला पडला. लोक त्या मलब्याखाली दबले असताना भाजपवाले इथं कशाला आलेत असं म्हणत kirit somaiya खिल्ली उडवणारा लोकसेवक संजय दीना पाटील आपल्याला या क्लिपमध्ये दिसतोय. हा सुद्धा एक प्रकारचा उद्दामपणाच आहे. काल समाज माध्यमांवर हे निवडक फोटो प्रसिद्ध झाले ज्यात bhavesh bhinde मातोश्रीवर दिसतोय, तर त्याला काउंटर करायला हे इथला आमदार कोण, इथला खासदार कोण असे प्रश्न विचारतात. मुळात या होर्डिंगवर योग्य वेळी कारवाई न करणाऱ्या पालिका प्रशासनावर 2 वर्षांपूर्वीपर्यंत कोणाचं नियंत्रण होतं हे आपण का विसरतोय? इथला आमदार कोण भाजपचा असेल, इथला खासदार भाजपचा असेल, पालिका प्रशासन तर या महाविकास आघाडीच्या ताब्यात होतं, शिवसेनेच्या ताब्यात होतं. या दुर्घटनेनंतर इगो मीडियाचा मालक bhavesh bhinde म्हणे मुंबई सोडून पळून गेलाय. साहजिकच आहे. कालपर्यंत 14 जीव गेलेत, 70मधले अनेक जण अत्यवस्थ आहेत, मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता देखील आहे. कालपासून आपण या दुर्घटनेवर चर्चा करतोय, पण 1-2 दिवसात आपण हे सारं विसरूनही जाऊ, कारण मुंबई शहरभर ही होर्डिंग पसरलेली आहेत, असंख्य होर्डिंग. आता निवडणुकांचा हंगाम आहे, मोसम आहे, त्यामुळं काय आहे की सगळेच राजकीय नेते या होर्डिंगवर हात जोडून उभे दिसतात, दिसतात की नाही? होर्डिंगची गरज तर या राजकारण्यांना जास्त आहे, सामान्य माणसाला नाही. जेव्हा स्वतःची प्रसिद्धी करायची असते तेव्हा आणि जेव्हा मलिदा ओरपायचा असतो तेव्हाही या अनधिकृत होर्डिंगचे कंत्राटदार यांचे गिराईक असतात, त्यांचे मित्र असतात, यांचे भागीदार असतात. आता या अपघातात जे दगावले त्यांना फक्त श्रद्धांजली वाहिली की हे लोक मोकळे, पुन्हा नवा bhavesh bhinde शोधायला, नाही का? त्यामुळं मित्र हो, उघडा डोळे आणि बघा नीट, पालिका कोणाच्या हातात इतकी वर्ष सडवली नाही म्हणायला आपणच सडवली होती.
अंधपणे एकाच पक्षाला मतदान करून. त्याचा मोबदला मुंबईकराला मिळाला आहे. 14 जीव हकनाक गमावलेत आपण. तेव्हा आपल्या शहराचं विद्रुपीकरण करण्यात कोण आघाडीवर आहेत, कोण उद्दामपणे आपल्या कर्माचं उदात्तीकरण करतंय हे समजून घ्या. 14 मुंबईकरांचा बळी घेणारा bhavesh bhinde हा तर बलात्काराचा आरोप असणारा एक सराईत गुन्हेगार आहे. तो पळून गेला असेल तर मग संपलंच सगळं. पण यापुढे तरी किमान आपलं शहर मोकळा श्वास घेऊ शकेल यासाठी जागरूक राहूयात. आपल्याच मतांच्या जोरावर शिरजोर झालेल्यांना यापुढे लांबच ठेवूयात, कारण मुंबईत अद्यापही असे शेकडो होर्डिंग आहेत जे खतरनाक, धोकादायक अशा स्थितीत आहेत. किमान त्यांना कायमचं हटवलं गेलं तरी आपल्या मताधिकाराचा आदर राखला असं म्हणता येईल. बघूया पुढे काय होतंय. चौकशीचा फार्स, भिंडेंचे भागीदार शोधणं आणि मृत मुंबईकरांच्या टाळूवरचं लोणी खाणं, त्यांच्या जीवाचं मोल ते काय हो. आता या सगळ्या चौकशीतून काय निष्पन्न होतंय तेही पाहूयात. तुर्तास मी इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.